Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
पक्षप्रवेश सोहळ्याला ज्यांच्या नेतृत्वामध्ये आज हा पक्षप्रवेश सोहळा होत आहे, असे काँग्रेसचे पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आमचे नेते राज्यसभेचे खासदार आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब,
उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांनी दिली आहे.
मंचावर उपस्थित असलेले माजी खासदार तुकारामजी रेंगे पाटील, ॲडव्होकेट मुजाहिद खान साहेब, रवी मामा सोनकांबळे, सिद्धार्थभाऊ भराडे, आमचे सलीम कच्छी, आमचे भगवानराव वाघमारे उपमहापौर परभणी, आमचे शहराचे अध्यक्ष नदीमभाई इनामदार, माझ्यासोबत आलेले सर्वच माझे माझ्यावर प्रेम करणारे माझे सर्व माझ्या माता, माझ्या भगिनी, माझे भाऊ आणि परभणीचे युवा जिल्हाध्यक्ष आमचे मित्र अमोलभाऊ जाधव, सुहास पंडित, महमूद खान आणि उपस्थित सर्व मान्यवर. आपण गेल्या आठ महिन्यापासून माझ्या महिला, माझे सर्व हे मित्र, आम्ही सहा ते आठ महिन्यापासून परभणीमध्ये साहेब रस्त्यावरच आहेत. परभणीमध्ये दहा डिसेंबरला जी घटना घडली, संविधानाची विटंबना झाली. विटंबना झाल्यानंतर परभणीमध्ये दंगल झाली. या दंगलीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला टार्गेट करून त्याचा मृत्यू त्याला मारण्यात आला पोलीस स्टेशनमध्ये. त्यानंतर या आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे, जे सातत्यानं सहा दिवस रोडवर होते, ज्यांनी स्वतः औषध घेतलं नाही, स्वतःच्या जेवणाची विचार केला नाही, काहीच केला नाही, फक्त जर मी रस्त्यावर नाही उतरलो तो परभणी पेटल्याशिवाय राहणार नाही हा विचार करून रस्त्यावर सातत्याने उतरलेले माझे वडील लोकनेते विजय वाकोडे, त्यांना सुद्धा प्रशासनानं दबाव आणून मानसिक त्रास देऊन त्यांचा सुद्धा बळी घेतला. त्यानंतर बत्तीस दिवस आम्ही परभणीमध्ये धरणे आंदोलन केलं. बत्तीस दिवस एकही अधिकारी आमच्याकडे साहेब आला नाही, एक पोलीसवाला नाही आला, एक कोणताही अधिकारी आमच्याकडे आला नाही. म्हणून बत्तीस दिवस झाल्यानंतर आम्ही लॉंग मार्चचा निर्णय घेतला आणि परभणीपासून लॉंग मार्च सुरू केला. आमच्या लॉंग मार्चमध्ये हजारो भीमसैनिकांनी सहभाग घेतला. आमचा लॉंग मार्च नाशिकपर्यंत आला. त्या ठिकाणी आम्हाला पाच जणांचं सस्पेन्शन लेटर पोलीसवाल्यांचं दिलं आणि आम्हाला सांगितलं की बाकीच्या मागण्या आमच्या तुमच्या पूर्ण करू, आम्हाला थोडा वेळ द्या. आणि त्यामुळे आम्ही नाशिकला लॉंग मार्च थांबवला. पण काहीच त्या प्रशासनाने आणि या सरकारने केलं नाही.
सरकारनं काहीच केलं नाही. नंतर पुन्हा नाशिकहून आम्ही लॉंग मार्च मुंबईकडे काढला. घाटकोपरला आल्यानंतर पुन्हा आमची मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलून घेतलं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही आठ दिवसात तुमचं करतो. अजून आम्ही त्या ठिकाणी सुद्धा आम्ही आमचा लॉंग मार्च थांबवला. आमच्या महिलाच्या पायाला फोड आले होते, पाय फाटले होते, एकाला हार्ट अटॅक आला, अनेक वेदना, पैशाची कमी, सगळे असंख्य अडचणी होत्या. पण आम्ही घाटकोपरपर्यंत आमचा लॉंग मार्च घेऊन आलो. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलवलं, तिथं ते खोटं बोलले, आम्हाला म्हणले तुमचं सगळं आम्ही करतो, पोलीसवाल्या गुन्हे दाखल करतो, तुम्ही जा. वापस आलो. तिसऱ्यांदा आम्ही परभणीत मी उपोषण केलं. परभणीत मुख्यमंत्री आले होते, तेव्हा त्यांना भेटलो, तेव्हा सुद्धा चॉकलेट दिलं. म्हणजे ही जी सरकार भारतीय जनता पार्टीची सरकार आहे, यांनीच ते परभणीचं संविधान विटंबनेचं प्रकरण घडून आणलं होतं. त्याच्यामुळे त्यांना ह्या पोलिसांना वाचवायचे, कोणत्याही हलतीत वाचवायचे आम्हाला कळून आलेलं आहे. आणि ह्या सरकारला, त्या सरकारच्या विरोधात जर लढायचं असेल तर एकच पक्ष आहे, काँग्रेस पक्ष. आणि राहुल गांधी या देशाचे नेते राहुल गांधी जे आज देशात वातावरण तयार करत आहेत, ते फक्त आणि राहुल गांधीच या जातीवादी सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरू शकतात. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की आपली ताकद इकड तिकडे वाया न घालता काँग्रेसमध्ये जाऊन राहुल गांधी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रात काम करायचे, म्हणून आम्ही आज सगळे आपल्यासोबत आलेलो आहोत. आम्हाला अनेक नावं ठेवण्यात आले, असे इकडे जातात तिकडे जातात, पण मी तुम्हाला सांगतो, आम्ही जेव्हा लॉंग मार्च काढला साहेब तेव्हा आम्हाला सांग थांबवलं नाशिकला, की आम्हाला सांगितलं हे मॅनेज झाले, असे झाले, तसे झाले. पण माझ्या या महिला आहेत, त्या सगळ्या चाललेल्या महिला आहेत, त्या सगळ्यांना माहित आहे, हे आम्हाला अनेक ऑफर आल्या साहेब, एक रुपयाची आम्ही कोणतीच ऑफर आम्ही स्वीकारली नाही. आंबेडकर चळवळ ही ओरिजिनल करणारे आम्ही माणसं आहेत. आम्हाला जे नाव ठेवू लागले तेच बी टीम त्या पक्षाचे आहेत, आम्हाला हे इथं सांगायचं. कारण की नेहमी आम्हीच नेते, आमचाच पक्ष, दुसरं कोणी चळवळ करायची नाही असं सांगणाऱ्या लोकांना सुद्धा सांगायचे. परभणीमध्ये आले काही लोक, परभणीमध्ये आले, राहुल गांधी साहेबांना नावबोट ठेवून गेले, आम्हाला नावबोट ठेवून गेले की दलाल आहेत, यांना राजकारण करायचंय. त्या ठिकाणी आम्ही आमच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांना उत्तर दिलं की तुम्ही जे बोलता, तुम्ही जे दलाली आम्हाला करता त्याचा आम्हाला प्रूफ द्या, देऊ शकत नाही. फेसबुकवर आम्ही लाईव्ह केलं, कोणीही आम्हाला उत्तर देऊ शकले नाही. हे सगळ्या समाजाला कळून आलेलं आहे की कोण कोणाची टीम आहे आणि कोण कोणाचा पक्ष आहे, कोण कोणासाठी काम करते. त्यामुळे समाज आता सतर्क झालेला आहे साहेब, आणि समाज हुशार झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकर चळवळ ही ओरिजिनल करायची असेल आणि बाबासाहेबांचं संविधान वाचवायचं असेल, या देशाची लोकशाही वाचवायची असेल, एकच पर्याय ते काँग्रेस आहे. त्यामुळे आम्ही आज सर्वांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतलेला आहे.
आणि साहेब तुम्हाला मी सांगतो, परभणीमध्ये आज आम्ही एवढ्या जणांना घेऊन आलो, प्रवेश करणार आहेत, पण परभणीमध्ये हे सिलसिला चालू राहील. परभणी पूर्ण काँग्रेसमय केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि परभणीला आणि या महाराष्ट्राला सांगून द्यायचे की या देशामध्ये जर तुम्हाला संविधानाचं रक्षण करायचंय, जर तुम्हाला तुम्हाला लोकशाही वाचवायची, आज लोकशाही संपली ना, उद्या पुन्हा गळ्यात मडकन पाटल्या झाडू आल्याशिवाय राहणार नाही. आज काय चालू आहे? मुसलमानांना त्रास द्यायचं चालू आहे, दलितांना त्रास द्यायचं चालू आहे, व्यापाऱ्यांना त्रास द्यायचं चालू आहे. आज सगळे दोन चार व्यापारी मोठमोठे सोडले तर सगळे जणाला त्रास देण्याचं काम या सरकारनं सुरू केलेलं आहे. उद्या जर देशामध्ये संविधान संपलं, मनुस्मृती आली तर तुमचं आमचं काही खरं नाही. पुन्हा ते दिवस येतील. अरे इलेक्शनचे वोट चोरी करणारे हे माणसं आहेत तर उद्या काही करू शकतात. ईव्हीएम मॅनेज करायला, सीटा आणायला, ते काय स्वतःच्या जीवावर आलेले नाहीत, हे वोट चोरी करून आलेले लोक आहेत. आणि अशा लोकांना जर रोखायचं असेल तर आपल्याला खंबीर नेता पाहिजे. आणि खंबीर नेता आता फक्त एकच आहे. आपण बघा, आजकाल बिहारमध्ये इलेक्शन चालू आहे. बिहारचं वातावरण काय केलेलं आहे राहुल गांधी साहेबांनी, सगळं बिहार काँग्रेसमय झालेलं आहे. सगळे राहुल गांधीकडे अट्रॅक्ट झालेले आहेत. कशामुळे? ते माणूस कामात बोलणारा माणूस नाही, करून दाखवणारा माणूस आहे आणि तो करून दाखवत आहे. त्यामुळं या महाराष्ट्र महाराष्ट्रात सुद्धा अशा लोक लोकांना रोखायचं असेल, त्या चोरांना रोखायचं असेल तर ओनली वन पर्याय म्हणजे काँग्रेस आहे. त्यामुळं साहेब आम्ही आपल्या नेतृत्वामध्ये, आदरणीय हंडोरे साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आदरणीय राहुल गांधी साहेबांच्या आणि माझ्या परभणीच्या काँग्रेसच्या सगळ्या कमिटीच्या नेतृत्वामध्ये आपल्याकडे आलो. आम्हाला आपण ताकद द्यावी. आम्ही तुम्हाला शब्द देतो की परभणी तर नाही, परभणी तर करणारच, पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा वातावरण तयार करण्यासाठी महाराष्ट्रात फिरण्याचं काम आम्ही करू, एवढंच बोलतो साहेब. आणि आपण आमचा प्रवेश करून घेतला त्याबद्दल आमचे आम्ही सर्वांच्या लॉंग मार्च संघ टीम आणि माझ्यासोबत आले सगळ्यातर्फे मी आपले आभार मानतो. आणि आपण सर्वजण माझ्या एका शब्दावर माझ्यासोबत काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्याबद्दल सर्वांचा सुद्धा मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.